मित्रांनो, आपण आज गर्भसंस्काराबद्दल बोलणार आहोत. गर्भसंस्कार म्हणजे काय, गर्भसंस्काराची व्याख्या काय आहे, हे सगळं आज आपण पाहणार आहोत. परंतु त्यापूर्वी संस्कार म्हणजे काय हे आपण पाहायला हवं. तर संस्कार म्हणजे आयुर्वेदात एक व्याख्या दिली आहे, संस्कारो इति गुणांतराधानम, म्हणजे ज्या क्रियेमुळे गुणांमध्ये बदल होतो, मूळ गुणांमध्ये बदल होतो, त्याला म्हणायचं संस्कार. आता आपण स्वयंपाक करत असतो आणि त्याच्यावर आपण फोडणी देत असतो, शिजवत असतो, हा एक प्रकारचा संस्कारच झाला. आणि त्याच्यानंतर अन्नामध्ये पूर्ण बदल होतो, ते शिजलं जातं आणि त्याला एक वेगळं रंगरूप प्राप्त होतं. हा झाला एक संस्कार. तसेच आपल्या आयुष्यामध्ये, मनुष्याच्या आयुष्यामध्ये, आपल्या धर्मामध्ये अनेक संस्कार सांगितलेले आहेत. सोळा संस्कार सांगितलेले जन्मापासून मृत्यूपर्यंत. कारण हे संस्कार तुमच्या आयुष्यामध्ये चेंज झालेला आहे, बदल झालेला आहे हे दर्शवत असतात. परंतु मनुष्य जन्माला येण्यापूर्वी असेही काही संस्कार असतात की जे करायला हवेत, जे आयुर्वेद सांगतो, आणि त्या संस्कारामुळे नक्कीच होणारं अपत्य हे चांगलं, सुदृढ, बुद्धिवान असं होऊ शकतं. मग असे संस्कार कुठले आहेत? तर आधी आपण पाहूयात बीजसंस्कार. बीजसंस्कार म्हणजे पुरुष आणि स्त्रीची जी बीजं असतात, म्हणजे सिमेन आणि ओव्ह्यूल, हे ज्या दोन गोष्टी आहेत त्याच्यावर केले जाणारे संस्कार हे बीजसंस्कारामध्ये येतात. आता बीजसंस्कार महत्वाचा का का आहे? तर बीजसंस्कार यासाठी महत्वाचा आहे की जर आपण हा संस्कार केला तर होणारं अपत्य हे सुदृढ होतंच. परंतु आपल्याला हे माहिती आहे की तुकोबांनी एक अभंगामध्ये सांगितलेलं आहे की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. म्हणजे जर बीज शुद्ध असेल तर फळं पण चांगली होतात, किडकी फळं होत नाहीत, झाड चांगलं येतं. तद्वतच मनुष्याचं बीज जर चांगलं असेल, ते जर सुदृढ असेल, ते जर निकोप असेल तर होणारं अपत्य हे चांगलं होतं. आणि त्याच्यासाठी केले जाणारे संस्कार याला म्हणायचं बीजसंस्कार. आता बीजसंस्कार करायचं म्हणजे नेमकं काय करायचं? तर बीजसंस्कार करण्यापूर्वी स्त्री आणि पुरुषांचं शरीर हे शुद्ध झालं पाहिजे. आपल्या शरीरामध्ये दोष हे वाढलेलेच असतात. आपण काहीही खात असतो, कधी उठत असतो, कधी झोपत असतो. या कारणांमुळे आपला बायोरिदम पण बिघडतो आणि आपल्या शरीरामध्ये जे आपली पचनसंस्था आहे त्याच्यामध्ये सुद्धा अतिरिक्त ताण येऊन बऱ्याच गोष्टी हे होऊन वातपित्त कफदोष वाढून आपल्या शरीरामध्ये बीजदृष्टी पण होऊ शकते, बीज खराब होऊ शकतं. यासाठी शरीर शुद्ध झालं की आपोआपच बीजशुद्धी होते.
आणि बीजशुद्धी झाली की त्या बीजापाला त्या बीजाला पुष्ट करण्यासाठी पण एक संस्कार केला जातो. कारण नुसती बीजशुद्धी महत्त्वाची नसते, तर ते बीज शुद्ध झाल्यानंतर, निकोप झाल्यानंतर त्या बीजाला सुदृढही करावं लागतं. यासाठी म्हणजे जसं एखादं बी पेरलं, चांगल्या प्रकारचं बी पेरलं आपण, तर त्याला खत लागतं, त्याला पाणी लागतं वेळेवर. त्याप्रमाणेच जे बीज आपण शुद्ध करून घेतलं त्याच्यानंतर बीजपुष्टी करावी लागते. या दोन्ही गोष्टींना म्हणायचं बीजसंस्कार. हा झाला फिजिओलॉजिकल म्हणजे फिजिकल बीजसंस्कार. परंतु ह्या बीजसंस्काराच्या बरोबर जर आपण काही मंत्रोच्चार उच्चारत असू तर त्यामुळे सुद्धा बीजावर फार चांगला परिणाम होतो. आणि तो परिणाम साधायचा असेल तर सकाळी उठून स्त्री पुरुषांनी किंवा आई वडिलांनी, होणारे आई वडील आहेत भविष्यामध्ये, त्यांनी मंत्रोच्चार करणं, स्वतः एकत्र बसून मंत्रांचे उच्चार करणं हे महत्त्वाचं असतं. याच्यामध्ये ओंकाराची साधना ही अतिशय महत्त्वाची ठरते, कारण ओंकार हा आद्य प्रणव आहे आणि त्याच्यापासूनच सर्व सृष्टीची उत्पत्ती आहे असं आपण मानत असतो. त्याच्यामुळे ओंकाराला अनन्यसाधारण महत्त्व असल्याने ओंकाराची साधना प्राणायामामध्ये सिद्ध करून जर आईवडिलांनी म्हटली तर त्याचा नक्कीच फायदा पुढच्या येणाऱ्या बाळाला किंवा त्या बीजावर होत असतो आणि पर्यायाने बाळसुद्धा छान होतं. मग याच्यामध्ये दोन प्रकारे आपण ही साधना करू शकतो. एक म्हणजे ओंकाराची साधना आणि दुसरी म्हणजे गायत्री मंत्राची साधना. तर गायत्री मंत्राची साधना ही सुद्धा अतिशय महत्त्वाची आहे. सात्विकता प्रदान करते, बीजामध्ये एक सात्विकपणा आणते, अध्यात्म बैठक चांगली निर्माण व्हावी पुढच्या अपत्यासाठी, त्यासाठी पण गायत्री मंत्राची साधना ही अतिशय महत्त्वाची आहे. ह्या साधना केल्यामुळे मानसिक, बौद्धिक आणि आध्यात्मिक प्रगती येणाऱ्या बाळाची होऊ शकते. यासाठी बीजसंस्कारामध्ये या यासाठी बीजसंस्कारामध्ये या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आता पाहूयात गर्भसंस्कार म्हणजे काय. आपण बऱ्याच ठिकाणी ऐकतो, अगदी आपण जे बालाजी तांबे आहेत त्यांचं गर्भसंस्कारावर पुस्तक आहे, परंतु हे संस्कार म्हणजे नेमकं काय हे कळलं पाहिजे आपल्याला. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे संस्कार म्हणजे गुणांमध्ये पूर्ण बदल होतो.
गुणांमध्ये पूर्ण बदल होतो म्हणजे नेमकं ते एकदम चेंज होतात, एकदम अशी प्रक्रिया होते की मूळचे गुण गुण राहत नाहीत आणि वेगळे गुण प्रत्ययाला येतात. मग नंतर हे त्या गर्भामध्ये येणारे गुण हे चांगले यावेत अशी अपेक्षा प्रत्येकालाच असते आणि मूळ गुण जर वाईट असतील तर ते नष्ट व्हावेत अशी पण आपल्याला अपेक्षा असते. त्यामुळे गर्भसंस्कार हा अतिशय महत्त्वाचा असतो. पहिला मी सांगितला बीजसंस्कार, त्याच्यामध्ये आयुर्वेदामध्ये स्पष्ट दिलेलं आहे, शुक्रशोणित संयोगे यो भवेत दोष उत्कटा हा प्रकृतीर्जायते तेन. याचा अर्थ असा की शुक्र आणि शोणित म्हणजे स्त्रीबीज आणि पुरुषबीज यांचा संयोग जेव्हा होतो तेव्हा आईच्या आणि वडिलांच्या शरीरामध्ये ज्या दोषांचं आधिक्य असतं त्यानुसार प्रकृती होत असते. मग ही प्रकृती अशी असेल तर मग कालगर्भाशय प्रकृती पण आयुर्वेदाने सांगितलेली आहे. म्हणजे गर्भ जोपर्यंत गर्भाशयात असतो मग त्याला मिळणारं अन्न, मातेने केलेला आचार, आहार विहार हे सगळं याच्यामध्ये कारणीभूत ठरतं आणि त्यानुसार गर्भाशयामध्ये असतानाची प्रकृती ठरत असते आणि ती आपण चेंज करू शकतो. हा, आणि ती जर चेंज करायची असेल तर आपल्याला पहिल्याप्रमाणेच काही मंत्रांची साधना, आहार विहाराची पथ्य, आयुर्वेदाची औषधं आणि व्यवस्थित राहणं, सात्विकतेने राहणं, आध्यात्मिक बैठकीवर राहणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. आणि ते जर केलं तर नक्कीच गर्भाशयामधल्या गर्भावर छान संस्कार होऊ शकतात आणि यालाच गर्भसंस्कार म्हणतात. पण ते करायचे कसे? आहार सात्विक ठेवायचा, तिखट आंबट खारट जास्त खायचं नाही, गर्भाला पोषण मिळेल अशा गोष्टी सेवन करायच्या <clears throat> आणि लवकर झोपायचं आणि लवकर उठायचं, की जेणेकरून वातावरणात असलेली सात्विकता गर्भाला प्रदान होईल, गर्भाला मिळेल आणि त्याचा सुपरिणाम आपल्याला गर्भावर दिसायला लागेल. अशा पद्धतीने जर आपण एक विहारात्मक दृष्टिकोनातून जर संस्कार केला, कधी उठायचं कधी झोपायचं या हिशोबाने, तर नक्कीच त्याचा गर्भावर चांगला फायदा होतो. दुसरी गोष्ट, आहाराचं सांगितलंच मी, तिखट आंबट खारट खायचा नाही, सात्विक आहार घ्यायचा. चांगल्या मनुष्याने चांगल्या मनुष्याच्या हातातून निर्माण झालेला किंवा तयार झालेला आहारच सेवन करायचा, या सगळ्या गोष्टी करायच्या. आध्यात्मिक बैठक ठेवायची, साधना करायची, ओंकाराची साधना करायची, ओंकार हा प्राणायामाने सिद्ध करायचा, या सगळ्या गोष्टी केल्या तर नक्कीच छान फायदा होतो. गर्भसंस्कारामध्ये फायदा होतो, गर्भावर फायदा होतो आणि अपत्य बुद्धिवान, बुद्धिवंत, सात्विक असं निर्माण होऊ शकतं. त्यासाठी गर्भसंस्कार पण अतिशय महत्त्वाचा आहे आणि बीजसंस्कारही अतिशय महत्त्वाचा आहे. धन्यवाद.